दिशा सालियन प्रकरणामध्ये भाजप खासदार नारायण राणेंनी एक मोठं वक्तव्य केलंय आणि यावेळी उद्धव ठाकरेंनी मला त्यावेळी फोन केला होता असं नारायण राणे म्हणतात. दिशा प्रकरणात उद्धव ठाकरेंनी मला फोन केलेले होते. भाजप खासदार नारायण राणे यांनी मोठा दावा केलाय. तर दिशा सालियन प्रकरणामध्ये किशोरी पेडणेकरांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. राणेंच्या या आरोपांसंदर्भात Adiitya Thackeray यांनी खंडन केले. आरोप करण्यासाठी त्यांना पगार मिळत असल्याचं आदित्य म्हणाले. दिशा सालियन प्रकरणात भाजप खासदार नारायण राणेंनी हे मोठं वक्तव्य केलंय. Uddhav Thackeray यांनी मला त्यावेळी फोन केले होते. पत्रकार परिषदेत आदित्य ठाकरेंचं नाव घेऊ नका असं ठाकरेंनी आपल्याला सांगितलेलं होतं, असा मोठा दावा नारायण राणे यांनी केलाय.
का नाही त्या पेडणेकर बाईला ताब्यात घेत पोलीस? का नाही? काय सांगायला गेली? कोणाच सांगण्यावरून गेली? का दडपण आणत होती? असंच बोला, अमुकच बोला, तुम्ही केलंच नाही ना, तुम्ही नाही त्यातले, मग का दडपण आणायला जात होता आई वडिलांवर? नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे. तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्याचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला.
बघा, गेल्या 16 वर्ष ह्या कचऱ्याला मी कधी उत्तर देत नाही आणि माझं तेच काम आहे की यांना उत्तर द्यायचं नाही, कारण ह्यांना पगारच माझ्यावर काही घाण आरोप करायला मिळतो. आपण आधी पाहिलं असेल, माझ्या परिवारावर असेल, वडिलांवर असेल, पक्षावर असेल, 16-20 वर्ष, तर किती वर्ष झाली त्यांना सोडून, तरी मनातून काही आम्ही उतरत नाही त्यांच्या. बोलू दे, बोलत राहू दे.